नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण मुळ्याच्या शेंगाला दही लावून कसं वाळवायचं हे पाहूया. वर्षभर टिकतं, छान राहतं. बघा, कुरकुरीत मस्त लागतं. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. हे पहा, शेंगा असतात, त्याच्याशी पाठीवरचं शेपूट मोडा. पुढचं असं टोक असेल तर ते पण मोडून घ्या. 1 चमचा दही. आता माझं दही घट्ट आहे म्हणून मी असंच घेतले. तुमचं जर का दही पातळ असेल तर पाणी काढून घ्या. 1/4 चाट मसाला, हिंगपूड 1 पिंच, तिखट अर्धा चमचा, हळद 1/4, मीठ चवीनुसार. मी अर्ध्याला थोडंसं कमी मीठ घातले. आता सगळं मिक्स करा मसाला.
हे पहा, दही छान लागलं. हे बरोबर पावशेर मुळ्याच्या शेंगा पावशेर आहेत. हे आता असं भांड्यात पसरून घ्या. हे भांड्यात पसरून घ्या. ओढणीचं पांढरं कापड किंवा ओढणीचं सुती कापड वगैरे असेल तर हे छान असं बांधून घ्या आणि उन्हात ठेवा. कधी पण कुठली पण गोष्ट उन्हात वाळवताना असं वर ओढणीचं कापड पातळ असतं ना, छान भाजलं जातं आणि घाण पण बसत नाही, काळं वगैरे पडतं ना, धुरळा वगैरे तर आत जात नाही. त्यामुळे कायम उन्हात घालताना असं ओढणीचं कापड बांधून असं हे बघा, हे ओढणीचं कापड असं वर घाला आणि खाली गाठ घाला, म्हणजे हे बरोबर छान बसतं. आणि आता हे आपण 2 ते 3 उन्हात वाळवून घेऊया. आता असं मी कापड बांधून ठेवल्यामुळे आत अजिबात काही घाण जात नाही. आता हे आपण वाळले काढूया. हे पहा, छान वाळले. आता आपले कडक उन्हात ठेवा. मी हे 4 ऊन दिले बघा. आता आपण हे तळून घेऊया.
हे आता mulyachya shega छान वाळलेत बघा, खडखडीत आवाज येते काय? आता हे तळूया. तेल कडक झाल्यानंतर घाला. हे बघा छान फुलतात ते पण. गॅस बारीक करा. तेल तापलं की गॅस बारीक करा. गॅस बारीक करून तेल तापलं की गॅस बारीक करा आणि मग तळा, म्हणजे करपत नाहीये. असं एक खोलगट प्लेट ठेवा, त्याच्यावर असं जाळी ठेवा आणि त्याच्यावर ते तळलेलं पापड सांडगं किंवा काढा, म्हणजे त्याचं तेल ह्या प्लेटमध्ये पडतं. हे तेल आपल्याला चपातीला वगैरे वापरता येतं. खूप छान टेस्ट मस्त लागते. हे बघा कुरकुरीत छान होतं. त्याच्यावर थोडंसं चाट मसाला टाकून खाल्ला ना खूप छान लागतं. असंच खाल्लं तरी चालतं आणि चाट मसाला टाकून खाल्लं तर पण छान लागतं. करून पहा. हे वर्षभर टिकतं. वाळल्यानंतर, खडखडीत वाळल्यानंतर एका डब्यात भरून ठेवा.
थोडंसं चाट मसाला.